माझ्या आजोबांच्या आजोबांच्या आजारपणाच्या काळात त्यांच्या आईची भक्ती खंडोबावरती होती आणि त्यांना बरं वाटावं म्हणून त्यांनी खंडोबाला नवस केला.
मला मदन भासे हा, मला मदन भासे हा, मला मदन भासे हा, मला मदन भासे हा, मोही मना.
शूरा मी वंदिले, शूरा मी वंदिले, धारा तीर्थी तपते आचरती, सेनापती यशयाची बले, शूरा मी वंदिले.
हॅलो, नमस्कार. आपल्या मराठीवर सगळ्यांचं स्वागत आहे. ज्या ओकेजन खूप खास आहे. आपण सुबोधदादाच्या घरी आहोत, सुबोध भावे यांच्या घरी आहोत आणि त्यांच्या इथं मल्हारी मार्तंडाचा मोठा उत्सव असतो आणि त्यानिमित्तच आपण इथं आलेलो आहोत. सुबोधदादाला त्याच्या चित्रपटाबाबतीत विचारूयात आणि थोडंसं मंदिराबाबतीत त्याच्या विचारूयात आणि जाणून घेऊयात त्याचा प्रवास कसा. आपल्या मराठीवर खूप खूप स्वागत आहे सुबोधदादा तुझं.
Thank you.
सर्वप्रथम मला सांग, ह्या वास्तूमध्ये आलो आम्ही, खूप प्रसन्न वाटलं आम्हाला. एवढ्या वर्षाचा याचा इतिहास आहे, थोडासा आपल्या प्रेक्षकांना सांगशील का तू काय इतिहास आहे?
आमचं भावे घराणं खरं तर आमच्याकडे खंडोबा हा नवसाने आलेला आहे. आमचं कुलदैवत नाही खंडोबा. माझ्या आजोबांच्या आजोबांच्या आजारपणाच्या काळात त्यांच्या आईची भक्ती खंडोबावरती होती आणि त्यांना बरं वाटावं म्हणून त्यांनी खंडोबाला नवस केला आणि ते बरे झाल्यानंतर, ती श्रद्धाळू होतीच, आणि ते बरे झाल्यानंतर आमच्या आजोबांच्या आजोबांनी खंडोबाची भक्ती जडली आणि मग त्यांनी ती उपासना आयुष्यभर करायची ठरवली. मग त्यांनी ती खंडोबाची मूर्ती जी तुम्ही खाली बघितली, ती वीरासनातली मूर्ती आहे, ती त्यांनी स्वतः घडवली आणि 1906 साली या मंदिराची स्थापना झाली. 122 वर्ष आता मंदिराला होत आहे. पुण्यातलं सगळ्यात जुनं खंडोबाचं मंदिर आहे, जेजुरीचं स्थान आहे. त्यामुळे ज्यांना तिकडे जेजुरीला जायला जमत नाही ते इकडे दर्शनाला येतात, नवस बोलायला किंवा फेडायला येतात. लहानपणापासूनच मंदिरात माझा जन्म इथला, माझी शाळा कॉलेज सगळं इथलं, त्यामुळे वाड्यातच वाढलो, मंदिरातच आम्ही राहायचो खाली, आता बिल्डिंग झाल्यामुळे वरती राहतो. त्यामुळे लहानपणापासून हे सगळे भक्तीचे संस्कार, मग कीर्तन प्रवचन असेल, ह्या सगळ्या गोष्टी वाघ्यामुरळी असतील, गाणं असेल एखादं, हे सगळे संस्कार लहानपणापासून मनावरती झाले होते. त्यामुळे कदाचित पुढे पुढे या क्षेत्रात येणारे त्याला माहिती असेल आधीपासून. त्यामुळे भक्ती ही महत्त्वाची आहे कुठल्याही क्षेत्रात गेलं तरी. ती त्याची बीज त्यांनी आधीपासूनच माझ्या मनामध्ये पेरली होती. आणि मग इकडे आल्यानंतर ह्या सगळ्या माझ्या मित्रमंडळींमुळे गाणं खूप चांगल्या पद्धतीने आयुष्यात आलं. मी गाण्याच्या आयुष्यात गेलो आणि मला गाता येत जरी नसतं तरी सुद्धा मला असं वाटतं जेव्हा आनंद गातो तेव्हा मीच गात असतो, कारण मला मुळात मी गात असतो, शौनक गात असतो तेव्हा मीच गात असतो, कारण मला येत ते पण ते गातात.
पण आणि मनापासून ते इतकं सुंदर सगळे माझे मित्र गातात की त्यांच्यामुळे एक चांगलं गाणं माझ्या आयुष्यात आलं. आणि मग ती गाण्यावरती माझी भक्ती इतकी जोडली गेली आणि त्याच्यातच बालगंधर्व निर्माण झाला, त्याच्यातच कट्यार निर्माण झाला, त्याच्यातच मानापमान आता येऊ घातलाय. आणि ही सगळी मित्रमंडळी साथीला आहे. आदित्य बालगंधर्वपासून बरोबर आहे, आनंद बालगंधर्वपासून बरोबर आहे. आणि तेव्हा लहान होतो, पण आता मोठे झाल्यामुळे आले. बालगंधर्व गायले, बालगंधर्व गायले, करेक्ट. त्यामुळे हो, छोटा बालगंधर्वचा आवाज ती होती, त्यामुळे तेव्हा ती छोटा बालगंधर्वचा आवाज होती, आता ती भामिनीचा आवाज आहे. तर ही सगळी मित्रमंडळी तेव्हापासून आयुष्यात आहेत आणि यांच्यामुळेच अशा प्रकारचा चित्रपट करायचं धाडस करू शकतो.
चित्रपटात म्हणजे एकदम पॉवर पॅक सगळ्यांचीच हे आहे, म्हणजे 18 गाणी आहेत चित्रपटात, 18 संगीतकार आहेत, 14 गाणी आहेत. तर एवढा सगळा लवाजमा घेऊन एवढं करणं आजच्या पिढी ह्याच्यात खूप अवघड आहे. तर ते कसं तू जमवलेलं आहेस, थोडक्यात आम्हाला जरा सांग.
मानापमानमध्ये 65 गाणी होती,
73
73 गाणी होती, आम्ही खूपच कमी घेतले. सौभद्रमध्ये 105 गाणी होती, आम्ही खूपच कमी घेतले. 14 मध्ये काहीच नाही. तर मला असं वाटतं पुढचा एखादा चित्रपट असा यावा ज्याच्यात 100 गाणी होती आणि प्रयत्न तोच आहे की कधीतरी एक 100 गाण्यांचा चित्रपट मी करू शकलो पाहिजे. मला असं वाटतं की संगीत ही अशी गोष्ट आहे की ती माणसा माणसांमधले भेद नष्ट करते, ती माणसाला माणसाशी जोडते, प्रेम करायला शिकवते आणि एक ऊर्जा देते. आणि भले तुला भाषा कळत नसली तरी ते संगीत तुझ्या आत्म्यापर्यंत पोहोचतं. आणि निसर्गातनं पहिला झालेला नादच संगीताचा आहे, भाषा खूप नंतर आली. त्यामुळे आपण कितीही मराठी अमराठी हिंदी हे करत असलो तरी संगीत ह्या भाषांच्या पलीकडची माणसाला माणसाला जोडण्याची भाषा आहे. त्यामुळे ते जर आपल्या भारतात इतक्या मोठ्या प्रमाणात आहे, इतकं शुद्ध प्रमाणात आहे, तर त्याचं जर आमच्या माध्यमातून नवीन पिढीपर्यंत ते संगीत पोचत असेल आणि त्यांना त्याची आवड निर्माण होत असेल तर मला असं वाटतं की कुठेतरी आमचा जन्म कारणी लागला.
आणि सर, तुमच्याशी आमच्या नंतर इंटरव्ह्यू होती काही माहीत नाही, म्हणून आता ही अपॉर्च्युनिटी मिस करणार नाही. सुबोधदादाबद्दलचं तुमचं असोसिएशन खूप जुनं आहे. कसा एक्सपिरियन्स होता सगळा ओव्हरऑल आणि काय वेगळं सुबोधदादामध्ये तुम्हाला दिसलं या चित्रपटाद्वारे?
सुबोध बरोबर काम करताना मला नेहमी एक गोष्ट जाणवते की एक तर त्याच्या मनात खूप चांगल्या संकल्पना येतात, पण संकल्पना बऱ्याच जणांच्या मनात येतात पण ते पुढे काहीच घडत नाही. सुबोधच्या बाबतीत तसं होत नाही. ज्या काय सगळ्या कल्पना येतात ते तो प्रत्यक्षात उतरवतो आणि तो स्वतः अतिशय कष्ट त्याच्यासाठी घेतो आणि इतर लोकांकडूनही, आता तो दिग्दर्शक या रोलमध्ये पण आहे, त्यामुळे इतर लोकांच्याकडूनही ते करून घेतो.
तर आणि आता तू जसं म्हणला की भक्ती ही प्रत्येक बाबतीत लागते, तर त्याची मला वाटतं याच्यामुळे तो हे सगळं करू शकतो की त्याची त्याच्या कलेवर ती निस्सीम भक्ती आहे. आणि त्याच्यामुळे म्हणजे बालगंधर्वातली भूमिका असेल की ते बालगंधर्वांची भूमिका साकारणं हे अतिशय मोठं काम, अवघड काम होतं, ते त्यांनी करून दाखवलं. त्याच्यानंतर सगळे सिनेमे आपल्याला माहिती आहेत, मी सगळे सांगत नाही. आता मानापमानमध्ये सुद्धा एका म्हणजे धैर्यधर ही जी व्यक्तिरेखा नाटकात आहे तर तो रोल तो करतोय. आणि याच्यातली जी गाणी आहेत तर काही खूप सुंदर, म्हणजे शंकरजींबरोबर या निमित्ताने मी पहिल्यांदा काम केलं तर खूप सुंदर संगीत संयोजन सगळं झालेलं आहे. नवीन चाली खूप सुंदर आहेत आणि मला वैयक्तिकरित्या खूप चांगलं वाटलं, कारण मानापमान नाटकातली गाणी मी एनिवे गातच होतो मैफिलीमध्ये. नंतर बालगंधर्वमध्ये बालगंधर्वांची गाणी सुबोध जेव्हा काम करत होता तेव्हा मी गायली. नंतर आलेला मी वसंतराव सिनेमामध्ये सुद्धा दीनानाथांच्या व्यक्तिरेखेला प्लेबॅक दिला होता, त्यावेळी पण मानापमानमध्ये गाणी गायली आणि आता पण परत एकदा गायली.
हो.
<laughs> तर त्यामुळे मानापमान आणि माझा एक असा खूप चांगला एक घट्ट संबंध तयार झाला आहे, असं छान मैत्री तयार झाली, असं मला खूप खूप मजा आली या सिनेमात सुद्धा काम करताना.
वैदेही आणि अर्चना, तुमच्या दोघींकडे सुबोधदादाच्या या घरी आलेला आहात तुम्ही. कसं म्हणजे आरती पण झाली तेव्हा तुम्हाला पाहिलं आम्ही, कसा सगळा एक्सपिरियन्स होता आणि काय एक भावना आहे तुमच्या त्या जरा?
माझी तर खरं तर पहिलीच वेळ आहे. म्हणजे अनेक वर्षांपासून प्रयत्न होता की जेव्हा खंडोबाची नवरात्र असते तेव्हा येऊन दर्शन घेता यावं, एरवी सुद्धा, पण माझं कुलदैवत खंडोबा आहे, त्यामुळे प्रयत्न होताच की हा योग जुळवून आणावा. पण संगीत मानापमानच्या निमित्ताने हा योग जुळवून आलाय, त्यामुळे मला शब्दात कदाचित मांडता नाही येणार मला किती आनंद झालाय. आणि त्यात आम्हाला एक आता संगीताची पर्वणी आहेच, त्यामुळे खूप एक्साइटमेंट आहे.
हा,
आणि हे जे काही प्रसन्न वातावरण अनुभवायला मिळतंय ते या सिनेमाच्या निमित्ताने खूप विविध रूपाने पहिल्या दिवसापासून अनुभवायला मिळतंय. त्यामुळे मला आनंद आहे की आज अशा पद्धतीने खंडोबाचा आशीर्वाद घेऊन आम्ही आमचा हा जो पुढचा प्रवास आहे रिलीजपर्यंतचा तो साकारणार.
अर्चना तू काय सांगता?
तू म्हणाली तसंच माझे सुद्धा कुलदैवत खंडोबाच आहेत आणि आज या निमित्ताने इथे आले, त्यामुळे फारच सुंदर, पवित्र, छान असं वाटतंय. आणि याच्यानंतर संगीताची पर्वणी आहे, त्यामुळे फार उत्सुक आहे मी. आणि मला असं वाटतं की प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात अशी संधी सारखी सारखी येत नाही जी माझ्या आयुष्यात आली आहे, त्यामुळे मला खूपच छान वाटतं. आणि खूप सुबोधदादाने मला त्याचे मनापासून आभार मानावे असं वाटतात, त्यामुळे छान वाटतं.
सर तुम्ही काय सांगता तुमचा?
माझं असोसिएशन सुबोधशी तर खूप मोठं आहे. आणि मी नेहमी असं मी आता आम्ही म्हणजे मानापमानाचा जेव्हा विषय झाला तेव्हा असं म्हटलं की 113 वर्ष जुनं नाटक आहे आणि त्याच्यातल्या चाली सुद्धा आज आपल्याला आजच्या वाटतात. तर आम्ही बोलताना मला नेहमी असं वाटतं की त्या लोकांनी त्यावेळी आजचं काम केल्यामुळे ते आपल्याला आजचंही आज वाटतंय. त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही सगळ्यांनी सुद्धा हे आजचं जे काम केलेलं आहे ते आजच्यासाठीच केलेलं असल्यामुळे अजून 100 वर्षांनी पण ते लोकांना आजचं वाटेल अशी मी खंडोबाच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपला चित्रपट नक्कीच लोकांना आवडेल अशी आशा व्यक्त करतो.
लास्ट बट not least, अरे तुझ्याकडे येतो आलेल्या. तुझा ओव्हरऑल फर्स्ट टाइम तू आली असशील I guess दादाचे सुबोधाचे उत्सवाच्या आधी.
सोलो म्हणजे तसं गाण्यासाठी म्हणून पहिल्यांदाच आले.
ओके, काय एक्सपिरियन्स होता तुझा?
आधी प्रचंड पवित्र वातावरण आहे इथे, कुठल्याही देवस्थानात जसं असतं. आणि एक खूप दिवसांपासून, खूप वर्षांपासून इच्छा होतीच मुळात इकडे सेवा करायला मिळावी अशी, आणि या निमित्ताने ती पूर्ण होती, त्यामुळे मला खूप आनंद आहे.
10 तारखेला तर सांगीतिक मेजवानी मिळणारच आहे आम्हाला. जाता जाता प्रेक्षकांसाठी दोन लाईनी तुमच्या दोघांकडनं पण.
मला मदन भासे हा, मला मदन भासे हा, मला मदन भासे हा, मला मदन भासे हा, मोही मना मानी जना या भामा मना, या भामा मना, या भामा मना, या मला मदन भासे हा, मोही मना.
शूरा मी वंदिले, शूरा मी वंदिले, धारा तीर्थी तपते आचरती, सेनापती यशयाची बले, शूरा मी वंदिले, शूरा मी वंदिले. शिरकमला समरी अर्पिती, शिरकमला समरी अर्पिती, जनहित पूजन वीरा सुख शांती, याज सुखिया साधुमुळे वंदिले शूरा मी वंदिले, शूरा मी वंदिले.